त्याच्या समोरच बिल्डिंग आहे.
हाय सर्वांना, कशा आहात सगळे?
ती भाजीपाला नाही त्याच्या समोरच बिल्डिंग आहे.
मस्त मजेत का? आणि राणीताईच्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचं स्वागत आहे.
बघ ना एकदा हाय का काय त्याला म्हणा जाऊ नको आई दाखवल.
तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे काटपदर साडी आणि जी आपली सेल झालेली आहे.
केंद्राच्या लय जवळ आहे, ये तिथं आल्यावर.
थांबा, कुठेही जाऊ नका, साडी दाखवते.
भांडणं करू नको म्हणा, आई दाखवल. जवळ आहे केंद्राच्या. आता काय आता कार्यक्रम बाई, आता झाला वाजता शांती केंद्रात महत्वाचं काय.
तर ही आहे चिंतामणी कलरची साडी, आपली सेल झालेली आहे आणि हिच्यावर बघताय तुम्ही मोरच मोर दिसतायत.
हा
तर बघूया आपण.
घरात नाही काय मला ऑलरेडीच माझ्या सगळ्या बाहेर येते, घरात काय चाललंय काढायचं.
छान छान व्हिडिओ ऑपरेटर आज खूपच छान आहेत, आम्हाला चांगले भेटले तसं म्हणावं लागेल, लाभलेत.
कोणत्या?
तर बघा कशी दिसते साडी, छान आहे का? हा आहे पदर आमच्या साडीचा, मस्त असा पदर आहे.
काय म्हणते बाकी सगळ्या? हा
कशी दिसते सुंदर साडी.
हा नाही बसायचं मग सगळ्या तिथे गेल्या मुस्लिमच असतात तिथं काय.
आणि एक मिनिट मॅडम, उभा राहून दाखवते आम्ही साडी परत खोलून.
हा जायचं उलट
आडवाच धरा, आडवा.
चालू.
तर बघा ही साडी आपली सेल झालेली आहे आणि हिची विक्री फक्त 1100 रुपये अशी केलेली आहे.
तिथं म्हणजे जबाबदारी बरीचशी असते ना. काय नाही तिथं 15 दिवस झाले केंद्रात येणार आहे दर्शन आलो उद्या
मार्केटमध्ये तुम्ही बघायला गेले किंवा कोणत्याही शॉपमध्ये गेले तर 1500च्या खाली किंवा 2000च्या खाली नाही आहे ही साडी.
गेलते मी सकाळी, आता लय डोकं दुखतंय दर्शन
आणि ह्याच्यातून पण भरपूर प्रकार आहेत, भारीतलं सूत, हलकं सूत. आपण भारीतली साडी कमी करून देत असतो.
नाही.
थांबा 2 मिनिटं, एक साडी आहे.
8 वाजून 15, 8च्या आरती म्हणत्या, 8 वाजून 15 मिनिटांनी चालू होईल.
तर ही अशी ब्लॅक साडी आहे, ही पण आपली सेल झालेली आहे. बघूया, मॅडमला पण उत्सुकता लागली आहे, ते बघतायत हळूच साडी कशी असणार आहे.
तशी मी उद्या येणार आहे, उद्या सकाळ,
तर ही बघा साडी सेल झाल्यानंतर मला कमेंट येतात, मॅडम ही साडी कितीला, कशी काय.
उद्या सकाळी येणार आहे उद्याच्या आरतीला. ठेवू का?
तर हिच्यातून फक्त आता 2 कलर अवेलेबल राहिलेत आपल्याकडे, एक येलो कलर आहे आणि हा ब्लॅक कलर. तर सेलच झाला, आता येलोच कलर राहिलेला आहे. कोणाला हवा असेल तर लवकरात लवकर भेट द्यायला येते जान्हवी साडी सेंटरला. आणि हा पण आमचा कलर सेल झालेला आहे. तर बघा ब्लॅक कलर कोणाला आवडत नाही आणि संक्रांत वगैरे असे काही सीझन असतील त्या टायमाला तर जास्त नेसण्यात येते ही साडी. कशी दिसते साडी, छान आहे का? छान दिसते का? ओके, सगळ्यांना विचारलंय, बघणारे जे जे व्हिडिओ बघतायत त्यांना पण सांगायचं कमेंटमध्ये छान दिसते म्हणून. जबरदस्ती नाही, कळली नेमकी दिसली छान तरच म्हणा. तर लांबीला पाहतोय आपण साडी किती आहे आणि लांबीला पण छान आले साडी. हा आहे ब्लाऊज पीस, एकदम सुंदर ब्लाऊज पीस आहे, वॉशेबल आहे आणि इरणारा नाहीये. छान आहे कापड ब्लाऊज पीसाचं बघा. 2 मिनिटं मला राहणार नाहीये, थोडीशी नेसून दाखवते.
हो.
आहे का छान साडी? साडी ही खरेदी झाली किंवा कस्टमरने घेतली त्यानंतरच मी नेसून दाखवत असते, तुम्हाला माहिती तर आहेच. तर बघा हा असा पदर दिसतोय साडीचा, एकदम सुंदर साडी दिसते.
काय केस काय म्हणतात हे तिथं?
ते केस धुते त्याला काय म्हणतात तुम्ही कांदा?
चला कुठे.